Latur जिल्ह्यातून एक बातमी समोर येते. दरोडाच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांची बीड जिल्ह्यातील टोळी घातक शस्त्रासह यांना पोलिसांनी जेलबंद केली आहे. औसा-भादा पोलिसांचे जॉईंट ऑपरेशन, 5 दरोडेखोरांना ताब्यात घेतले तर 3 दरोडेखोर फरार झाले.
त्या काही दिवसामध्ये आपल्या जिल्ह्याचे जे लगतचे पोलीस स्टेशन आहेत बाहेरचे बाउंड्रीवरचे, जसे की अहमदपूर, चाकूर, रेणापूर, किल्लारी, मुरुड, औसा आणि भादा या ठिकाणी घरफोड्यांचे प्रमाण वाढलेले आपल्याला दिसत होते. त्यामध्ये काही दुकानं, बार असे एक आस्थापना फुटलेल्या होत्या. या सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखा यांचा सर्वांचा एकत्रित झालेल्या गुन्ह्यांचा आढावा मान्य पोलीस अधीक्षक साहेबांनी घेतलेला होता आणि त्या अनुषंगाने त्यांना हे गुन्हे उघडकीस आणण्याचे, त्याच पद्धतीने हे गुन्हे प्रिव्हेंट करण्याबाबत सूचना देण्याचे काम केलेले होते. आणि त्यामध्ये आपल्या नागरिकांना रात्रगस्त वाढवण्यासाठी आणि आपल्याला रात्रगस्तीमध्ये सतर्क राहण्यासाठी मदत करण्याबाबत आवाहन केले होते. त्या अनुषंगाने काल रात्री साधारणतः 3:30च्या आसपास आपल्या इथं शिवली मोडच्या इथं नागरिकांना एक संशयास्पद वाहन मिळून आलं, दिसून आलं, जे औसा तुळजापूर रोडवर सतत ये जा करत होतं. त्यामध्ये काही लोक संशयास्पद असल्याचे वाटत होते. त्यांनी पोलिसांना रात्रगस्तीच्या औसा पोलीस ठाणे आणि भादा पोलीस ठाणे यांना कळवलं. सदर नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असता त्या वाहनामध्ये घातक शस्त्र मिळून आले. त्यामध्ये लोखंडी पाईप, बनावट वाहनांचे नंबर प्लेट, कोयता, स्क्रू ड्रायव्हर असे दरोडा टाकण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या सर्व हत्यार त्यांच्यासोबत मिळून आलेत. एकूण 7,71,000 रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडून आपण जप्त केलेला आहे आणि 5 आरोपींना आपण ताब्यात घेण्यात आपल्याला यश मिळाले आहे. त्या 5 आरोपींना आज न्यायालयामध्ये सादर केले असता त्यांना 6 दिवसाची पोलीस कोठडी भेटलेली आहे आणि पुढील तपास सपोनी जाधव, पोस्टे भादा हे करत आहेत.